अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच अठ्ठावीस सप्टेंबर शनिवार. आजचा शनिवार हा पितृपक्षातील अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा शनिवार आहे, कारण आज इंदिरा एकादशी आहे. बघा, पितृपक्षामध्ये ही जी एकादशी येते ही पितरांना सद्गती प्राप्त करण्यासाठी, पितरांना मोक्ष प्राप्त करून देण्यासाठी, पितरांना तृप्त करण्यासाठी ही इंदिरा एकादशी अत्यंत महत्त्वाची आणि मोठी मानली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या या पितृपक्षातील एकादशी तिथीला करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. कारण आजचा जो दिवस आहे तो उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, पितरांना खुश करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, पितृपक्षातील जो पितृ पंधरवाडा आहे या पंधराही दिवसांमध्ये आपण जेवढी जास्त पितरांची सेवा करतो, पितरांना सद्गती प्राप्त करण्यासाठी, पितरांना मोक्ष मिळण्यासाठी आपण ज्याही उपासना किंवा जेही आपण उपाय करतो ना, ह्या सगळ्या सेवांनी ह्या सगळ्या सेवांनी आपले पूर्वज, आपले जे पित्र आहेत ना, हे पित्र ऋणांतून मुक्त होतात, तृप्त होतात. काही आपल्याला दोष लागलेले असेल तर ते दोष नष्ट करतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. वर्षभरातून हे पितृपक्षात येणारे पंधरा दिवस जे आहेत हे फक्त आणि फक्त पितरांच्या सेवेसाठी किंवा पितरांना खुश करण्यासाठी, पितरांच्या नावाने दानधर्म करण्यासाठी, पितरांच्या नावाने तर्पण अर्पण करण्यासाठी हे पंधराही दिवस खास मानले जातात. आता मी असंख्य सेवा तुम्हाला मागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या पितृपक्षातील आज असणाऱ्या इंदिरा एकादशीचा हा खास उपाय सांगणार आहे, जो आज संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. प्रत्येकाला आपली अडचण माहिती असते, प्रत्येकाला आपले संकट, आपले प्रॉब्लेम माहिती असतात. जशा तुमच्या अडचणी असतील त्यानुसार तुम्हाला उपाय करायचे आहेत. कारण तीन उपाय सांगणार आहे, तिघांपैकी कुठलाही एक, दोन किंवा शक्य असतील तर तीनच्या तीनही उपाय तुम्हाला करायचे आहेत. पहिला उपाय जो आहे हा पितरांच्या ऋणातून मुक्तता मिळवण्यासाठी, पितृदोष नष्ट करण्यासाठी, पितरांना शांत करण्यासाठी तुम्हाला पितृपक्षातील एकादशीला हा पहिला उपाय करायचा आहे. यासाठी काय करायचं तर आज संध्याकाळी एक पाचच्या पुढे रात्री बाराच्या आत कधीही, रात्री बाराच्या आत कधीही आपल्या घरातील जो दक्षिण भाग असेल त्या दक्षिण दिशेला, दक्षिण भागामध्ये एक आसन टाकून बसायचं. तिथे एक छोटंसं मातीचं भांडं ठेवायचं. प्लेट असेल, मातीची पंटी असेल, मोठं एखादं पातेलं, म्हणजे जे पण जे पण मातीचं भांडं, बघा मातीच्या पूर्वी लोकांकडे असे ज्याला वगडे आपण म्हणतो, वडगे असं म्हणतो, तर तेही मिळतात. ते असतील तर ते घ्या, नसतील तुमच्याकडे अशा प्लेट असतील मातीच्या तुम्ही त्या घेतल्यात, किंवा ज्यात आपण कापूर जाळतो, कर्पूर होम करतो, ते मातीचं भांडं असलं तरी चालेल, पण भांडं मातीचं असावं. ठीक आहे. तर हे मातीचं भांडं तुम्हाला आपल्या दक्षिण दिशेला ठेवायचं आहे. तिथे बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे.
यानंतर आपल्याला सगळ्यात पहिले जे भांडं घेतलेलं आहे त्याच्यामध्ये एक मुठभर काळे तीळ घालायचे. सगळ्यात पहिले तीळ घालायचे, त्याच्यानंतर त्याच्यावरती थोडेसे तांदूळ घालायचे. आता यावरती दोन ते चार कापराच्या वड्या घालायच्या. त्याच्यानंतर याच्यावरती तुम्हाला सात अख्ख्या काळ्या मिऱ्या घालायच्या आहेत. काळे मिरी असतात खडा मसाल्यात, हे सात अख्खे काळे मिरी घालायचे आहेत. आणि त्याच्यानंतर याच्यावरती अर्धा चमचाभर तुम्हाला तूप घालायचं आहे. तूप नसेल, तुमच्या घरात तेल असेल, कुठलंही पूजेचं किंवा कुठलंही तूप सॉरी तेल, तर तुम्ही ते अर्धा चमचाभर तेल घातलं तरीही चालेल. वरती पुन्हा दोन ते चार कापराच्या वड्या ठेवायच्या आणि हा कापूर प्रज्वलित करायचा. जसा कापूर पेटायला लागेल तसं यामध्ये घातलेले तीळ असतील, यामध्ये घातलेले तांदूळ असतील, यामध्ये घातलेले काळे मिरी असतील, सगळे तडतडायला लागतील, सगळे पेटायला लागतील. जसं हे पेटायला लागेल तसं यामध्ये एका वाटीमध्ये पुन्हा काळ्या मिऱ्या घ्याय सॉरी काळ्या तिळा घ्यायच्या आणि पुन्हा जसं हे पेटायला लागेल त्यामध्ये थोडे थोडे काळे तीळ अर्पण करायचे. प्रत्येक वेळी काळे तीळ अर्पण करत असताना ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः फक्त या एका मंत्राचा जप करत जायचा. ठीक आहे. हा पहिला उपाय होता पितृंना मोक्ष प्राप्त करण्यासाठी, पितरांना सद्गती प्राप्त करण्यासाठी, पितृदोष नष्ट करण्यासाठी. दुसरा उपाय जो आहे हा घरातील बाधा, इडापिडा, संकट, क्लेश, कलह हे सगळं थांबवण्यासाठी किंवा सगळं संपवण्यासाठी हा दुसरा उपाय. या दुसऱ्या उपायासाठी आपल्याला काय करायचं आहे तर <clears throat> ज्यामध्ये नेहमी तुम्ही कापूर जाळता तेच भांडं घ्या. आता भांड भांडं तुम्ही कुठलंही घेतलं तरी चालेल, पंचधातूचं घ्या, तांब्याचं घ्या, पितळेचं घ्या किंवा मातीचं घ्या, कुठलंही भांडं चालेल. सगळ्यात पहिले जे भांडं तुम्ही घेतलेलं आहे त्या भांड्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ घालायचे आहेत, त्याच्यावरती तुम्हाला पिवळी मोहरी घालायची आहे, त्याच्यावरती तुम्हाला गाईच्या शेणाची गोवरी घालायची आहे, यावरती कापराच्या दोन ते चार वड्या घालायच्या आहेत, दोन अख्ख्या तमालपत्रा घालायच्या आहेत आणि मग त्याच्यावरती तुम्हाला <clears throat> एक चिमूटभर आपल्या घरामध्ये असणारी जी पिवळी मोहरी असते, जी नकारात्मकता संपवण्यासाठी, शत्रूला नष्ट करण्यासाठी आणि कलह थांबवण्यासाठी खास मानली जाते, तर एक चिमूटभर पिवळी मोहरी याच्यावरती सोडायची आहे. पुन्हा दोन ते चार कापराच्या वड्याच्या वरती ठेवा आणि हे प्रज्वलित करा. हा उपाय घरातल्या कुठल्याही दिशेला करू शकतात, घराच्या उंबरठ्यासमोर करू शकतात किंवा देवघराच्या समोर केला तरीही चालेल. जसं हे पेटायला लागेल संपूर्ण घरभर याचा धूर पसरवायचा आहे. हा उपाय जर आज पितृपक्षातील या एकादशी तिथीला शनिवारी जर तुम्ही केला तर लक्षात ठेवा, तुमच्या घरात कधीही क्लेश, कलह, संकट येणार नाहीत, कुठलीही बाधा जडणार नाही. कितीही वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती घरामध्ये वास करत असेल तर त्या वाईट शक्तीचा, बाधांचा, नकारात्मकतेचा नाश होईल आणि तुमच्या घराची कुणी बांध घातलेली असेल तर ती बांध खुली होईल.
त्यानंतरचा तिसरा उपाय बघा, एकादशीचं जे व्रत आहे ते भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी जर तुम्ही घरामध्ये लक्ष्मीप्रिय आणि भगवान श्री विष्णुप्रिय असणाऱ्या काही वस्तू जाळल्या, यांचा जर धूर किंवा याचा जर सुगंध तुम्ही घरामध्ये केला तर नक्कीच त्या सुगंधाने, त्या सुवासाने माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू जे आहे ते तुमच्या घराकडे खेचले जातील, तुमच्या घराकडे आकर्षित होतील, तुमच्या घराकडे प्रसन्न होतील. आणि आज एकादशी तिथीला जर भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्या घराकडे प्रसन्न झाले तर तुमच्या घरामध्ये नेहमीच सुख येईल, घरामध्ये नेहमी बरकत राहील, घराची नेहमी प्रगती होत राहील आणि तुमच्या घरात प्रत्येक गोष्टीला यशाची प्राप्ती होईल. आता यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर एक नारळ घ्यायचा आहे, ज्याला आपण श्रीफळ असं म्हणतो. एक नारळ कोरा करकरीत, अमावस्येला पौर्णिमेला जो आपण कर्पूर होम करतो तो नारळ वेगळा, या उपायासाठी एक वेगळा छान नारळ घ्यायचा आहे. खूप सालं असतील तर ती काढून घ्यायची आहेत. नारळ थोडा धुवून थोडासा एक पाच मिनिटं सुकवायचा आहे. याच्यानंतर आपल्याला या नारळाच्या वरती एक कापूर ठेवायचा आहे. एक कापराची वडी ठेवायची, एक प्लेट ठेवायचं, प्लेटमध्ये हा नारळ ठेवायचा. नारळाची शेंडी जी आहे ती देवघराच्या बाजूला असली पाहिजे, अशा पद्धतीने हा नारळ देवघरात ठेवायचा. ठीक आहे. त्याच्यानंतर या नारळाच्या वरती एक कापराची वडी घालायची. जसं कापूर प्रज्वलित होईल, जसं कापूर पेटायला लागेल तसं यामध्ये एक लवंग घालायचं. लवंगाला थोडंसं तूप असेल तर तूप लावायचं, तुपात बुडून एक लवंग त्या कापरावरती ठेवायचं. लवंगा म्हणजे कापरासोबत हे लवंग प्रज्वलित करायचं. अशा त्या एकाच नारळावरती सात लवंगा जाळायच्या आणि त्याच्यासोबत कापूर जाळायचा. सात कापराच्या वड्या आणि सात लवंगा तिथे जाळायच्या आहेत. प्रत्येक वेळी लवंग जाळत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आणि माता लक्ष्मीचा ओम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः, ओम नमो भगवते नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आणि ओम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः हे दोन जप करायचे प्रत्येक लवंग जाळत असताना. म्हणजे माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि भगवान श्री विष्णूंचंही स्मरण करायचं. सातही लवंग जाळून झाल्या की त्याच्यानंतर हा जो नारळ आहे हा नारळ तिथेच बाजूला ठेवून द्या किंवा मग घराच्या बाहेर जाऊन तो तुम्ही नारळ लक्षात ठेवा, एकादशीच्या दिवशी नारळ फोडायचा नाही. घराच्या बाहेर जाऊन हा जो नारळ आहे तो तुम्ही उत्तर दिशेला किंवा मग ईशान्य दिशा असेल तर त्या दिशेला तुम्हाला हा नारळ फेकून द्यायचा आहे. जर कुठे आजूबाजूला वाहतं पाणी असेल तर पाण्यात सोडून दिला तरीही चालेल किंवा हा नारळ तुम्ही घराच्या एखाद्या कोपऱ्यात ठेवलात आणि पुढच्या एकादशीला पुन्हा तुम्ही हा उपाय करण्यासाठी हा नारळ वापरलात तरीही चालेल. या उपायाने तुमच्या घराकडे नेहमीच सुखाची, समृद्धीची, जी आपण म्हणतो ना की सुख आणि समृद्धी तुमच्या घरामध्ये चहू बाजूने येत राहील. तुमच्या घरामध्ये असणारी वाईट शक्ती, नकारात्मकता घराच्या बाहेर जाईल. कारण लवंग आणि कापूर जेव्हा दोन गोष्टी एकत्रित जाळाल त्याचा सुगंध जो पसरेल ना तो तुमच्या घरात सकारात्मकता आणेल आणि माता लक्ष्मीला तुमच्या घराकडे प्रसन्न करेल, माता लक्ष्मीला तुमच्या घराकडे खेचून आणेल. अत्यंत साधे सोपे तीनही उपाय आहेत. तिघांपैकी एक, दोन, तीन, तीनही शक्य असतील तर तीनही, जसे जमतील तसे तुम्हाला करायचे आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.